राज्यात फेब्रुवारी महिन्यापासूनच उन्हाचा कडाका जाणवत आहे. राज्यातील काही ठिकाणी रविवारपासून ढगाळ हवामान दिसत आहे, तर दुसरीकडे उन्हाचा तीव्र चटकाही जाणवत आहे. त्यामुळे राज्यात सध्या संमिश्र हवामान पाहायला मिळत आहे. आयएमडीनं दिलेल्या माहितीनुसार या काही ठिकाणी पुढील काही तासात जोरदार चक्रीवादळासह तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आयएमडीनं दिलेल्या माहितीनुसार उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पुढील 2 दिवसात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. उद्या बुधवारी धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही भागात ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर जालना, परभणी, हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शुक्रवारी परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवलाय. तर भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिलाय. यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहण्याची शक्यता देखील हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यातील काही भागात ढगाळ हवामान राहील असा अंदाजही हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. तसेच चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.